सिंह राशी डिसेंबर शेवटच्या 15 दिवसात या 9 घटना घडणारच, देवही थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. डिसेंबरचा शेवटचा पंधरवडा म्हणजे फक्त वर्षाचा शेवट नव्हे, हा काळ सिंह राशीसाठी एका प्रचंड ऊर्जेच्या दारात प्रवेश करण्याचा निर्णायक क्षण असतो. जणू काही एका वर्षभर चाललेली परीक्षा आता संपली आहे आणि परमेश्वर स्वतः सिंह राशीच्या राजाला नव्या पर्वात ढकलण्यासाठी तयार आहे. या काळात सूर्याची स्थिती, ब्रह्मांडातील ऊर्जा आणि कर्माचे कंपित चक्र एकमेकांशी एकदम योग्य प्रमाणात जुळतात. अशा वेळी जो बदल घडतो तो साधा बदल नसतो, तो नियतीचे रूपांतर करणारा क्षण असतो. या शेवटच्या 15 दिवसात सिंह राशीभोवती अदृश्यपणे अनेक दारे उघडू लागतात. काही दारे तुमच्या मेहनतीने उघडतात, काही दारे तुमच्या पूर्वजांच्या पुण्याईने आणि काही दारे थेट दैवी शक्तीने. अनेक महिन्यांपासून तुमच्या जीवनात दडलेली ऊर्जा जागृत होऊ लागते. जे रेंगाळत होतं ते वेगाने पुढे सरकतात. जो अडथळा होता तो स्वतःच बाजूला होतो आणि जे चांगलं तुमच्यासाठी लिहिलेलं आहे ते वेगाने तुमच्याकडे पळत येतं. सिंह राशीचा हा काळ एवढा शक्तिशाली आहे की काही घटना तुमच्यासाठी नशिबाने आधीच ठरवून ठेवलेल्या असतात. त्या घडल्याशिवाय राहत नाहीत. त्या तुमचे हात धरून तुम्हाला पुढच्या उंचीवर घेऊन जातात. काही घटना तुम्हाला धक्का देतात, पण चांगल्या दिशेने. काही घटना हळूच तुमचे आयुष्य हलके करून टाकतात आणि काही घटना तर तुमच्या डोळ्यात चमक आणतात की इतकं चांगलं माझ्यासोबतही होऊ शकतं का? या 9 घटनांचा प्रवास म्हणजे वर्षभराच्या संघर्षानंतर मिळणारी ब्रह्मदेवांची विशेष भेट. या काळात सिंहराशीसाठी घडणारे बदल इतके सकारात्मक, इतके परिणामकारक आणि इतके घडवून आणणारे असतील की कोणतीही शक्ती, कोणताही ग्रह, कोणतीही अडचण त्यांना थांबवू शकणार नाही. जेव्हा तुम्ही या 9 घटनांचा अनुभव घेऊ लागाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की वर्षाचा शेवट कधी नव्हता एवढा शुभ, सामर्थ्यशाली आणि अनुकूल तुम्हाला मिळाला आहे. पहिली घटना, डिसेंबरच्या शेवटच्या पंधरावड्यात तुमच्या जीवनात एक प्रकाशकिरण उतरेल. हा प्रकाश अचानक येऊन तुमच्या आयुष्यातील अंधाळ्या कोपऱ्यांना उजळवेल. तुमची ओळख, तुमची प्रतिभा, तुमचं कौशल्य हे सर्व जणू शेकडो दिवसांपासून मागे ढकललं गेलेलं होतं. आता त्यावर जणू एखादी दैवी मोहर बसते. तुमचं नाव कुठल्यातरी मोठ्या ठिकाणी चर्चेत येईल. तुमचं काम ज्यांनी छोटं समजलं तेच लोक तुमच्या एका छोट्या यशाकडे पाहून थक्क होतील. ही घटना तुमच्या आयुष्यातील दृश्य बदलण्याचा पहिला क्षण असेल. जग तुम्हाला तितक्याच आघाडने बघायला लागेल जसे तुम्ही स्वतःला नेहमी पात्र मानता. दुसरी घटना, घरात काहीतरी जड वातावरण होतं. एखादा वाद, एखादी न बोललेली गोष्ट, एखादी खंत किंवा नात्यातलं अंतर. या पंधरावड्यात हे ढग हलू लागतील आणि घरात एक शांतता, ऊब आणि समजूतदारपणा परत येईल. ज्या संवादाला तुम्ही टाळत होतात तो आपोआप घडेल. काहीतरी कोणाच्या मनात साचलेलं साफ होऊन नात्यात पुन्हा विश्वास निर्माण होईल. हे वातावरण सिंहराशीसाठी मोठी मानसिक ताकद देणार आहे. कुटुंब हेच तुमचे शक्तिस्त्रोत आहे आणि ते पुन्हा मजबूत झाले की तुमचा आत्मविश्वास दुप्पट वेगाने वाढतो.
तिसरी घटना, अनेक महिन्यांपासून अडकलेल्या आर्थिक गोष्टी, थांबलेले पेमेंट्स, मिळणार नाही तसं वाटलेले रुपये, हे सर्व अचानक हलायला सुरुवात होतील. कुठून तरी नवीन पैसा प्रवाहात येईल. आर्थिकदृष्ट्या तुमचं आकाश स्वच्छ होऊ लागेल. काहींसाठी अचानक मोठं पेमेंट, काहींसाठी बोनस किंवा जिंकलेला व्यवसाय, तर काहींसाठी एखादं नशीब उघडणारा आर्थिक समाधान. या आर्थिक घटनेमुळे तुमच्या पुढील वर्षात जे मोठे निर्णय घ्यायचे आहेत त्याला एक मजबूत पाया मिळेल. पैसा फक्त येणार नाही, तो योग्य वेळी येणार आहे. चौथी घटना, तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती येणार आहे जी तुमचा संपूर्ण मार्ग बदलवून टाकेल. ही व्यक्ती गुरु, मित्र, सहकारी, ग्राहक किंवा अचानक भेटलेली कोणीतरी असू शकते. पण तिची ऊर्जा तुमच्या ऊर्जेत मिसळेल आणि तुम्हाला पुढच्या स्तरावर नेईल. तिचे एकच वाक्य तुमच्या आयुष्याचा दिशा बदलवू शकते. ती तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या अगदी जवळ ढकलेल. दैवी योगानुसार ही व्यक्ती या काळात येते कारण तुम्ही तयार आहात. तुमच्या कर्माच्या प्रखर शक्तीने या व्यक्तीला तुमच्या मार्गावर आणला आहे. पाचवी घटना, तुमच्या मनावर एक जुना भार होता. राग, अविश्वास, कुणीतरी दिलेली जखम, स्वतःविषयीची भावना, अपराधीपणा किंवा अपमान. ही घटना तुमच्या मनात खोलवर उपचार आणेल. एखादी आठवण, एखादं वाक्य किंवा एखादी अनपेक्षित घटना हळूच तुमच्या मनातल्या जखमेवर प्रकाश टाकेल आणि तुम्हाला समजेल की हे आता सोडायची वेळ आली आहे. तुमचं मन एवढं हलकं वाटेल की जणू काही तुम्ही वर्षानुवर्षे एखादा दगड वाहून नेत होतात. जेव्हा मन रिकामं होतं तेव्हा यशासाठी जागा निर्माण होते. हीच घटना तुमच्यात ते निर्माण करेल. सहावी घटना, तुमच्या कामात, करिअरमध्ये किंवा कोणत्याही कौशल्यात अचानक एक झेप येईल. जिथे तुम्ही स्वतःलाही कमी समजत होतात तिथेच तुम्ही सर्वांना मागे टाकाल. तुमची प्रतिभा एकदम जागी होईल. तुमच्या आयुष्यात अचानक उगवलेला हा टप्पा सिंहराशीसाठी स्वतःला पुन्हा शोधण्याचा क्षण असेल. परिस्थिती कितीही अवघड वाटली तरी तुम्ही तिथून स्वतःला उचलून उंच भरारी घेता. ही घटना त्याचा पुरावा ठरेल. हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवा करारीपणा आणेल. सातवी घटना, तुमच्या दारात एक अशी संधी उभी राहील जी सुरुवातीला छोटी वाटेल, पण भविष्यात तीच तुमचा मार्ग उघडणारी ठरेल. ही नोकरी, व्यवसायाचा प्रोजेक्ट, प्रवास, नवीन संपर्क, कुणाची मदत किंवा एखादी कॉल, काहीही असू शकते. पण ही संधी भाग्याने स्वतः निवडून तुम्हाला दिलेली असेल. हृदयाने ओळखली तर ती संधी तुमचे आयुष्य बदलवू शकते. सिंह राशीचे लोक मोठ्या गोष्टींसाठी जन्मलेले असतात. या घटनेत ते पुन्हा एकदा सिद्ध होईल. आठवी घटना, नात्यांमध्ये ऊब वाढेल. प्रेम संबंधात असाल तर हृदयाचे जड गोष्टी हलके होतील. तुटलेले बंध जुळतील, गैरसमज निवळतील किंवा एखाद्या नात्यात नवी सुरुवात होईल. काहींसाठी हा काळ अतिशय भावनिक असेल, जिथे तुम्हाला खरी साथ मिळेल, जिथे शब्दांपेक्षा भावना जोरात बोलतील. काहींसाठी हे लग्न, कमिटमेंट किंवा नात्यात एक नवीन टप्पा दाखवणारे क्षण असतील. जे एकटे आहेत त्यांना अचानक एखाद्या व्यक्तीत विश्वास दिसेल. आणि नववी घटना, वर्षाच्या शेवटी तुम्हाला एक संकेत मिळेल. हा संकेत तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय उघडेल. कदाचित एखादं स्वप्न, एखादा शब्द, एखादा विचार, एखादं चिन्ह, पण त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की पुढील वर्ष तुमच्यासाठी मोठं असेल. ब्रह्मांड तुम्हाला एका नव्या दिशेने नेत आहे आणि तुम्ही त्यात उभे राहण्यास तयार आहात.
हा संकेत तुम्हाला 2026 मधील पहिल्या मोठ्या भाग्ययोगाची झलक दाखवेल. तुमच्या मनात एक नवी ऊर्जा, नवी जिद्द आणि नवा विश्वास जन्म घेईल. डिसेंबरच्या शेवटच्या पंधरावड्याचा हा प्रवास सिंहराशीसाठी साधा काळ नाही. हा काळ म्हणजे एका वर्षभर चाललेल्या संघर्षांचा, जखमांचा, गैरसमजांचा, थकव्याचा आणि सततच्या अडथळ्यांचा शेवट. ब्रह्मांड तुमच्यासाठी या क्षणी एक नवा अध्याय उघडत आहे. तुमच्या आयुष्याला जे थांबवून ठेवत होतं ते आता स्वतःच बाजूला होत आहे. सिंहराशीच्या मार्गात अडथळे जास्त असतात, कारण त्यांची उंची देखील इतरांपेक्षा जास्त असते. आणि आता नेमक्या या शेवटच्या पंधरावड्यात तुम्हाला जाणवेल की का गेल्या महिन्यांमध्ये इतका ताण, परीक्षा आणि धावपळ होती. ती सर्व तयारी होती या क्षणासाठी. या 9 घटना एकत्र येऊन तुमच्या जीवनात एक मोठा वळण निर्माण करतात. तुमची ओळख, तुमचा आत्मविश्वास, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचे नशीब आता नव्या उंचीवर जात आहे. वर्षाच्या शेवटी जेव्हा इतर लोक थकलेले असतात, तेव्हा सिंहराशीच्या लोकांमध्ये एक नवी ज्वाला पेटते. ही ज्वाला ब्रह्मदेवानी तुमच्या आत ठेवलेली आहे. दरवर्षी शेवटी तुम्हाला पुन्हा उभे राहण्यासाठी. तुमच्या आयुष्यात प्रकाश येत आहे, घरातील शांतता वाढत आहे, पैशाचे मार्ग खुलत आहेत, योग्य व्यक्ती आयुष्यात येत आहे, कामात मोठी झेप मिळत आहे, नात्यांमध्ये ऊब परत आहे आणि तुमच्या पुढील वर्षासाठी एक गूढ संकेत तुमच्या हृदयात उतरत आहे. या सर्व घटना सांगत आहेत की आता तुमचा काळ सुरू झाला आहे. आता तुम्हाला थांबवणारा कोणी नाही. जे तुमचं आहे ते तुमच्याकडे येईल. कारण सिंह राशीसाठी नियती नेहमी उशिरा उघडते, पण एकदा उघडली की राजाला त्याचं सिंहासन स्वतःच मिळतंच. या वर्षाचा शेवट म्हणजे तुमच्या सामर्थ्याचा पुनर्जन्म. 2026 मध्ये तुमचा तेजोमय काळ सुरू होत आहे. या पंधरावड्यात तुम्हाला जे संकेत मिळतील तेच पुढच्या वर्षातील तुमच्या मोठ्या यशाचे बीज आहेत. तुम्ही आता तुमच्या आयुष्याच्या एका नव्या पर्वाच्या दाराशी उभे आहात. आत जाण्यासाठी तयार कोणतीही शक्ती, कोणताही ग्रह किंवा कोणतेही संकट तुम्हाला आता रोखू शकणार नाही, कारण देवाने स्वतः तुम्हाला पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.